प्रश्न 1 ते 3 साठी सूचना. ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत समक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांसाठी उत्तरांचा योग्य पर्याय निवडा. 2018च्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. तर 1 ते 3 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर ही इंग्रजी अक्षरमाला आहे. आता यातली समक्रमांकाची अक्षरे वगळायची आहेत. समक्रमांक म्हणजे बीचा 2 आहे, 2, डीचा 4, एफचा 6, एचचा 8, जेचा 10, एलचा 12, एनचा 14, पीचा 16, आरचा 18, टीचा 20, व्हीचा 22, एक्सचा 24 आणि झेड ही अक्षरं वगळून आता आपल्याला एक नवीन अक्षरमाला तयार करायची आहे, म्हणजे विषम क्रमांकाची. तर ती होईल A C E G I K M O Q S U W आणि वाय. एकूण 13 अक्षरं असतील. 13 अक्षरांना समक्रमांक असतात आणि 13 अक्षरांना विषम क्रमांक असतात. आता प्रश्न काय विचारला आहे ते आपण पाहूयात. प्रश्न काय विचारला बघा. प्रश्न क्रमांक 1 आहे, नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? तर आता एकूण ही 13 अक्षरे आहेत. आता या मालिकेमध्ये मधोमध येणारं अक्षर कोणतं ते आपण पाहूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. 13 क्रमांक दिले, म्हणजे मधोमध जे येणारं अक्षर असेल ते 13 अधिक 1 छेद 2 म्हणजे 14 छेद 2 बरोबर 7. 7 नंबरचं अक्षर हे मधोमध येणार आहे यम. उत्तर असेल आपलं यम. कितव्या नंबरला आहे पर्याय ते आपण पाहूयात. तर पर्याय क्रमांक आपला 2 हा बरोबर असणार आहे. किती बरोबर असणार आहे? तर पर्याय क्रमांक 2 हा आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 2 बघा.
नवीन अक्षरमालेत पाचवे, सातवे, दहावे व 12वे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर ही आहे नवीन अक्षरमाला. याच्यामध्ये आपल्याला अक्षर घ्यायचं आहे पाचवं, सातवे, दहावे आणि 12वे. पाचवा आहे आय, सातवा आहे यम, दहावा आहे यस आणि 12वा आहे डब्ल्यू. याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होईल, SWIM, swim. हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. पर्याय कितवा आहे तो बघूयात. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर बरोबर असेल. पर्याय 3 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. आणि तिसरा प्रश्न आपण सोडवणार आहोत. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षरांच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती? तर बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे आपल्याला. आपण पुन्हा नवीन अक्षरमालिका लिहून घेऊयात. A C E G I K M O Q S W U W आणि वाय. तर आता या अक्षरमालेमध्ये विचारलंय काय ते पहा. वरील नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षरांच्या डावीकडे व उजवीकडे समान अंतरावर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती? मधोमध येणारा अक्षर आहे यम, हे मधोमध आहे. तर डावीकडे उजवीकडे समान अंतरावर EW आहे का बघूया आपण. इथं आहे ई आणि इथं आहे डब्ल्यू. 1 2 3 4 नंबरला आहे मधोमध अक्षराच्या डावीकडं. आणि डब्ल्यू बघूया, 1 2 3 4 5 नंबरला आहे. म्हणजे मधोमध असणाऱ्या अक्षरापासून समान अंतरावर नाही येते. के के क्यू बघूया, इथं आहे के आणि इथं आहे क्यू. के मधोमध अक्षराच्या डावीकडं 1 नंबरला आहे आणि क्यू 2 नंबरला आहे, ते पण नाही. सी वाय पाहूया. सी बघा, मधोमध अक्षराच्या 1 2 3 4 5 नंबरला आहे. आणि वाय बघूया, 1 2 3 4 5. सी वाय 1 2 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 नाही. GS बघूया. 1 2 3, 1 2 3 म्हणजे जी इथं आहे 3 नंबरला आणि यमच्या उजवीकडं यस पण आहे 3 नंबरला, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. पुढचा आपण प्रश्न अभ्यासूया. प्रश्न क्रमांक 4, PERMANENT permanent या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तर आपण परमनंट हा शब्द लिहून घेऊया. PERMANENT permanent. अक्षर क्रमांक देऊया 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या स्थानावरील अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तिसऱ्यापासून आठव्यापर्यंतच्या म्हणजे ती अक्षरं असतील R M A N E N. याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? तर याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द असेल मॅनर, MANNER. यातलं पाचवं अक्षर असेल 1 2 3 4 आणि 5. ई हे अक्षर पाचवे असेल. पर्याय क्रमांक पाहूया. 2 हे आपलं उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5, फ्रिक्वेन्सी या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा आपापसात बदलली व त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलल्यावर होणाऱ्या अक्षरसमूहात डावीकडून सहावे अक्षर पुढीलपैकी कोणते असेल? तर पाचवा प्रश्न आपण बघूयात. फ्रिक्वेन्सी हा शब्द आपण लिहून घेतला.
F R E Q U E N C Y. अक्षराला क्रमांक देऊया 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. तर या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची आपापसात बदल, म्हणजे पहिलं अक्षर हे 6 नंबरला आणि सहावं अक्षर हे 1 नंबरला घ्यायचं. आणखी काय सांगितलंय, त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलल्यावर दुसरं अक्षर आर हे 7 नंबरला घ्यायचं आणि एन हे आरच्या जागी घ्यायचं. आता नवीन शब्द बघूया. एफच्या जागी एन ई, ई, आरच्या जागी एन, हे ई आहे असं राहील. क्यू यू, ईच्या जागेवरती एन एफ आणि एनच्या जागेवर येईन आर सी वाय. तर जागा बदलल्यानंतर होणाऱ्या अक्षर समूहात डावीकडून सहावे अक्षर कोणते? 1 2 3 4 5 आणि 6. डावीकडून म्हणजे इकडून सहावं अक्षर आहे एफ. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर असेल. एफ कुठं आहे? पाचचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. यानंतर ना पुढचा प्रश्न पहा. पहा, सहावा प्रश्न आहे, इंग्रजी अक्षरमालेत शेवटची 10 अक्षरे उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून 19वे अक्षर कोणते? एक इंग्रजी अक्षरमाला आपण काढली, लक्षात घ्या, ही आहे ती इंग्रजी अक्षरमाला. तर यातली शेवटची 10 अक्षरं, तर कोणते असतील शेवटची 10 अक्षरं? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, म्हणजे क्यू पासून ही उलट क्रमाने लिहायची आहे. पहिली अक्षर आय अशी, A B C D E F G H I J K L M N O P. आता झेड अक्षर सुरुवातीला Z Y X W V U T S R आणि सगळ्यात शेवटी क्यू. आता ही अक्षर आपण उलट क्रमाने लिहिली तर डावीकडून 19वे अक्षर कोणते? तर डावीकडून येणारं 19वं अक्षर 1 2 3 4 16पर्यंत पी 16 नंबरला असेल, 17 18 आणि 19 हे एक्स हे अंतर 19 नंबरला असेल, म्हणून आपलं पर्यायी उत्तर येईल 6चं येईल 2, 2 हे उत्तर आपलं सहाव्या प्रश्नाचं बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न सातवा प्रश्न, इंग्रजी अक्षरमालेतील विषम क्रमांकाची सर्व अक्षरे गाळली तर उजवीकडून दहावे अक्षर कोणते? तर आता ही आपण अक्षरमालिका घेतली तर यातली विषम क्रमांकाची सर्व अक्षरे आपल्याला सोडून द्यायची आहेत. विषम क्रमांकाची म्हणजे 1 3 5 7 9 11 13. उरलेले आपण अक्षरमाला लिहून घेऊया. समजा ही अक्षरमाला आपण घेतली तर यातली विषम क्रमांकाची अक्षर आपण सोडून देऊयात. ए विषम आहे म्हणून B B D F H J L N P R T V X आणि झेड. ही झाली फक्त समक्रमांकाची अक्षर. तर उजवीकडून दहावे अक्षर कोणते? उजवीकडून म्हणजे इकडून दहावं अक्षर पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं आणि दहावं. दहावं अक्षर आहे यच. दहावं अक्षर आहे यच. पर्याय क्रमांक 7चं 2 उत्तर येईल. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे 7चं. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. आता प्रश्न क्रमांक 8 ते 10 साठी सूचना. ए ते झेड ही इंग्रजी अक्षरमाला ए बरोबर 1, बी बरोबर 3, सी बरोबर 5, डी बरोबर 7 याप्रमाणे लिहिली तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपल्याला इंग्रजी अक्षरमाला आहे ती म्हणजे प्रत्येक अक्षराला क्रमवारपणे विषम क्रमांक द्यायचे आहेत. तर प्रत्येक अक्षराचा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला विषम क्रमांक कसा काढायचा ते मी शिकवतो. तर लक्षात घ्या, समजा एचचा अक्षरमालेत क्रमांक आहे 8 आणि जर विषम क्रमांक काढायचा असेल तर 8 गुणिले 2 वजा 1 करायचं. 8 दुने 16, 16 वजा 1 15 हा झाला. जर प्रत्येक अक्षराला आपण विषम क्रमांक दिला तर तो एचचा क्रमांक असेल विषम. समजा तुम्हाला एनचा क्रमांक काढायचा आहे, एनचा मूळ क्रमांक कोणता तर 14 आहे. 14 गुणिले 2 वजा 1 बरोबर 27 हा विषम क्रमांक असेल. जर प्रत्येक इंग्रजी अक्षराला विषम क्रमांक दिला तर आपण अशा पद्धतीनं विषम क्रमांक लिहिलेले आहेत. तर आता आपल्याला काढायचं आहे काय ते आपण पाहूया. 29 व 37वे अक्षरांच्या मधोमध येणारे अक्षर कोणते? तर लक्षात घ्या, 29 आणि 37 आणि 37, तर मधोमध येणारं अक्षर असेल 33वं अक्षर जे आहे नवीन अक्षर मालिकेतलं ते मधोमध येणारं अक्षर असेल, कारण 29 अधिक 4 आणि 33 वजा 4, आपलं 37 वजा 4 33 मिळतं. मग 33 हा कोणाचा क्रमांक असेल? तर उत्तरासाठी आपण 33 अधिक 1 34, 34 छेद 2 बरोबर 17. तर 17 कोणाचा मूळ अक्षरमालेमध्ये क्रमांक आहे? तर तो आहे क्यूचा. कोणाचा क्रमांक आहे? तर तो आहे क्यूचा. तर बघा तुम्ही पहा, 29 आणि 37 नंबरला कोणतं अक्षर आहे? 29 नंबरला आहे ओ आणि 37 नंबरला आहे यस. तर 33 नंबरला मधोमध क्यू आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर येईल. कोणतं उत्तर बरोबर येईल? तर पर्याय 8व्या प्रश्नाचं 3 हे उत्तर आपलं बरोबर येईल. तुम्हाला विषम क्रमांक कसे काढायचे हे कळलं असेलच की कोणतंही अक्षर घ्या, समजा ओ 15 घेतलं, त्याचा मूळ अक्षरमालेमध्ये 15वा क्रमांक आहे, तर त्याचा विषम क्रमांक जर त्या पूर्ण अक्षरमालेला फक्त विषमच क्रमांक दिले असतील तर 15 गुणिले 2 करा, 30 येईल, 30 वजा 1 करा, 29 हा विषम मालिकेतील त्याचा क्रमांक असेल. आता प्रश्न क्रमांक 9 पहा. 39वे, 27वे, 11वे व 29वे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तर मित्रांनो लक्षात घ्या, 39वं अक्षर घ्यायचं आहे आपल्याला, 39, त्यानंतर 27वं, 11वं आणि 29वं. 39वं आहे टी, 27वं आहे एन, 11वं आहे 11 एफ, 29वं आहे ओ. अर्थपूर्ण शब्द तयार होईल FONT, font. आणि पर्याय क्रमांक आपलं 2 हे उत्तर असेल. किती उत्तर असणार आहे? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे 9व्या प्रश्नाचं. पुढचा 10वा प्रश्न आपण बघूया. O E Y N J या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक कोणता येईल? कारण लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला 8 ते 10 प्रश्न हे ए ते झेड या अक्षरांना विषम क्रमांक देऊन आपल्याला ते सोडवायचं आहे. तर अर्थपूर्ण शब्द तयार होईल एन्जॉय, ENJOY, enjoy म्हणजे आनंद व्यक्त करणे. एक अर्थपूर्ण शब्द तयार. या शब्दातील मधोमध येणाऱ्या अक्षराचा क्रमांक, मधोमध इन जे, जेचा मूळ क्रमांक आहे 10. विषम कसा काढायचा? 10 गुणिले 2 वजा 1 19. हा बघा इथं 19 असेल क्रमांक, तर तो असेल पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. किती उत्तर येईल मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.